अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचे सरकारला स्पष्ट खडे बोल, काय म्हणाल्या बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की सर्वच अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनी स्पष्ट स्पष्टपणे सरकारला सांगितलेल्या खडे बोल सुनावलेले आहेत आणि काय सुनावलेले आहेत त्याचबद्दल आज आपल्या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, नाशिक सध्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांची पडताळणी सुरू आहे. यात पुन्हा पात्र अपात्र महिलांचं सर्वेक्षण करून त्यांची नावं कमी करण्याचं काम अंगणवाडी सेविकांकडे सोपवण्यात आलंय. मात्र यावर काही अंगणवाडी सेविकांनी बहिष्कार टाकल्याचं बघायला मिळतंय. मागील प्रलंबित मानधनासह विविध मागण्या मान्य होत नाही आणि अर्ज भरण्यासाठी ठरलेले प्रति अर्ज पन्नास रुपये मानधन दिले जात नाही तोपर्यंत लाडक्या बहिणींच्या सर्वेक्षणाचं काम करणार नसल्याचं अंगणवाडी सेविका संघटनेकडून जाहीर करण्यात आलं आहे. लाडक्या बहीण योजनेमुळे महायुतीला विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळालं. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही नियम आणि अटीही लागू करण्यात आल्या होत्या. मात्र त्यावेळी या नियम आणि अटींचा फारसा विचार केला गेला नाही आणि अर्ज भरण्याच्या भरणाऱ्या सर्वच महिलांना त्याचा लाभ देण्यात आला. मात्र अंगणवाडी सेविकांचे मानधन प्रलंबित. लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरवून घेणाऱ्या अंगणवाडी सेविकांना अद्याप त्यांचं मानधन मिळालेलं नाही आहे. जो प्रोत्साहन भत्ता असतो तो मिळालेला नाही आहे. त्यामुळं अंगणवाडी सेविका संघटनेनं सर्वेक्षण करण्यास नकार दिला आहे. लाडकी बहीण योजनेचा एक अर्ज भरून देण्यासाठी पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविकांना देण्यात येणार होता. एकीकडं लाभार्थी महिलांना आतापर्यंत आठ हप्त्याचे पैसे आहे आलेत, मात्र दुसरीकडं अंगणवाडी सेविकांना एक रुपयाही सरकारकडून मिळालेला नाही आहे. आर टी ओ विभागानं सर्वेक्षण करावं. लाडकी बहीण योजनेच्या सर्वेक्षणाचे काम कठीण आहे. गाव पातळीवर यावरून वाद होण्याची शक्यता आहे. दोन हजार अकरामध्ये जेव्हा अंगणवाडी सेविकांना दारिद्र्य रेषेचा सर्वे करण्यास सांगितलं होतं तेव्हा अनेक अंगणवाडी सेविकांवर हल्ले झाले होते. त्यामुळं हे काम अंगणवाडी सेविकांना देऊ नये अशी आमची भूमिका आहे. आम सरकारकडं आता सर्व अत्याधुनिक यंत्रणा आहे. ते ए आयचा देखील वापर करू शकतात. तसंच कोणत्या महिलेचे चारचाकी गाडीचे रजिस्ट्रेशन आर टी ओ ऑफिसमध्ये आहे याची माहितीही त्यांना सहज मिळू शकते. त्यामुळे सरकारनं जे कर्मचारी पूर्णवेळ आहेत त्यांच्याकडून ही कामं करून घेतली पाहिजेत, असं अंगणवाडी संघ कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य सहसचिव राजीव देसले यांनी म्हटलं आहे. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई अशा प्रकारे सरकारला स्पष्टपणे यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आता लाडक्या बहीण योजनेमधलं सर्व सर्वेक्षणाचं काम आता यापुढं करणार नाही आहोत. आमचे अजूनही पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे पैसे मिळाले नाहीत, प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही आहे, त्यामुळे आता हे काम आम्ही करणार नाही असं स्पष्टपणे त्यांनी सरकारला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.